रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत रांजणगावच्या श्री महागणपतीची कथा आणि इतिहास. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुणे अहमदनगर मार्गावर ओझरपासून 2 तासांवर हे मंदिर स्थित आहे. अष्टविनायक यात्रेतील आठवे मंदिर हे महागणपतीचे असून ते सर्वात शक्तिशाली आहे असे मानले जाते. असे म्हणतात की त्रिपुरासोबत युद्ध करण्यास आधी शंकराने गणपतीची येथे आराधना केली होती. आख्यायिकेनुसार ऋषी गृत्समद यांचा मुलगा त्रिपुरासूर हा एक बुद्धिमान बालक होता आणि गणपतीचा निस्सीम भक्त होता. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्याला त्रिपुरा इतका मौल्यवान धातू दिला. हे केवळ शंकरच नष्ट करू शकत होते. अहंकाराने उन्मत्त झालेल्या त्रिपुरासुराने देवांना त्रास देण्यास सुरुवात केली. ब्रह्मदेव आणि विष्णू त्याच्या त्रासाला कंटाळून लपून बसले. तेव्हा घाबरून दबा धरून बसलेल्या देवांना नारदाने सल्ला दिला की त्यांनी गणपतीची मदत घ्यावी. गणपतीने देवांची मदत करण्यास मान्य केले. गणपतींनी ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि त्याने त्रिपुरासुराला 3 उडणारी विमाने बनवून देण्याची सबब देत त्याला कैलास पर्वतावरून चिंतामणीची मूर्ती आणण्यास सांगितले. लोभाने आंधळा झालेल्या त्रिपुरासुराने कैलासावर आक्रमण केले. शंकर त्याला हरवू शकत नव्हते. शंकराच्या लक्षात आले की त्यांनी गणेश वंदन केले नाही. शंकराने षडाक्षर मंत्र म्हणत गणपतीला आवाहन केले. तेव्हा तेथे गणपती प्रकट झाले आणि त्यांनी शंकराला त्रिपुरासुराला हरवण्याच्या सूचना सांगितल्या. त्या सूचनेचे पालन करून शंकराने लोभी त्रिपुरासुराला ठार केले आणि त्या जागी महागणपतीचे मंदिर बांधले. हे मंदिर पूर्वाभिमुख असून दक्षिणायनात सूर्याची किरणे थेट मूर्तीवर पडतात. हा गणपती कमळावर बसलेला असून रिद्धी सिद्धी त्याच्या सोबत आहेत. हा गणपती स्वयंभू आहे. भक्तांचे असे म्हणणे आहे की मूर्तीच्या खाली अजून एक मूर्ती आहे. असे म्हणतात की त्या मूर्तीला 10 सोंडी आणि 20 हात आहेत. या मूर्तीला महोत्कट असेही म्हणतात. पण ती मूर्ती अस्तित्वात आहे का याविषयी कोणालाच काही खात्रीशीर माहिती नाही. हा महागणपती अतिशय शक्तिशाली असून गणेशोत्सवात रांजणगावचे गावकरी आपापल्या घरी गणपतीच्या मूर्तीची स्थापना करत नाही, तर या देवळात येऊन पूजा आणि प्रार्थना करतात. ही स्वयंभू मूर्ती पूर्वाभिमुख आहे. महागणपती मांडी घालून कमळावर आसनस्थ आहे. त्यांचे कपाळ एकदम रुंद असून त्यांची सोंड डावीकडे आहे. अशी ही रांजणगावच्या महागणपतीची कथा आपल्याला ऐकायला मिळते. धन्यवाद.